नमस्कार मित्रांनो, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे संपूर्ण देशभरात येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. तत्पूर्वी इंडिया टुडे आणि सी वोटरनं देशाचा मूड काय हा सर्वे केला आहे. या सर्वेमधून संभाव्य निकाल आश्चर्यकारक असतील अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या सर्वेनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी ही शिंदे फडणवीस अजितदादा यांच्या महायुतीवर भारी पडताना दिसत आहे. महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांपैकी महाविकास आघाडीला सव्वीस जागांवरती विजय मिळेल, तर उर्वरित बावीस जागांवरती महायुतीला समाधान मानावं लागणार आहे. तर महाविकास आघाडीला चौवेचाळीस पॉईंट पाच टक्के मतं मिळतील असं दिसत आहे. त्यातही महायुतीतील तिन्ही पक्षांचे मिळून बावीस तर महाविकास आघाडीतील काँग्रेसला बारा, ठाकरेंच्या शिवसेनेला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला प्रत्येकी चौदा अशा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र या सर्वेच्या अहवालामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून महायुती सरकारसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान गेल्या दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत एनडीएनं एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. यामध्ये बावीस भाजपाला तर एकोणावीस जागावरती शिवसेनेचे खासदार निवडून आले होते. त्यावेळी शिवसेनेत फूट पडली नव्हती. तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं एकत्रित निवडणूक लढवली होती. त्यांनी केवळ सहा जागावर विजय मिळवला होता. यापैकी राष्ट्रवादीला चार तर काँग्रेसला एकच जागा मिळाली होती. तर औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगरमधून एमआयएमच्या इम्तियाज जलील यांनी विजय मिळवला होता. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये सर्व चित्र पालटणार असून महायुतीला मोठा धक्का बसणार असल्याचं या सर्वेनुसार स्पष्ट झालं आहे.